Sangli 100 फुटी रोडवर असलेल्या हॉटेल डायमंड येथे रस्ता दुभाजकजवळ भरधाव दुचाकीने मोपड दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात एक जण जखमी झाला. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक 19 जुलै रोजी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी मंगेश विठ्ठल गोसावी, वय वर्षे 51, राहणार गुलमोहर कॉलनी, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मंगेश गोसावी हे शनिवारी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास त्यांची मोपेड दुचाकी क्रमांक MH 10 CZ 7440वरून 100 फुटी रोडवरून निघाले होते. हॉटेल डायमंडजवळ रस्ता दुभाजकावरून वळण घेत असताना समोरून एक भरधाव वेगात दुचाकीस्वार आला आणि या दुचाकीने गोसावी यांच्या मोपेडला जोराची धडक दिली. या अपघातात गोसावी हे जखमी झाले. दुचाकीस्वाराने अपघातानंतर पलायन केले. त्यानंतर गोसावी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वारास गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.